तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir. तर सर्वांना माहिती आहे की पोलीस भरतीचं महाराष्ट्रामध्ये वातावरण चालू आहे. तर कालच आपण न्यूज वाचलेली आहे की येत्या शंभर दिवसामध्ये म्हणजे महाराष्ट्र सरकारने येत्या शंभर दिवसामध्ये ते चॅलेंज घेतलेलं आहे आणि ते चॅलेंजमध्ये फक्त शंभर दिवसामध्ये दीड लाख पदांची भरती जी आहे ते ह्या वर्षी करण्यात येणार आहे. म्हणजे ह्या शंभर दिवसामध्ये आता आपल्याला माहिती आहे की नव्वद दिवस जे असतात ते तीन महिन्याचे असतात आणि तीन महिन्याच्या कालावधीमध्ये एक लाख पदांची भरती करणार. आता बरेच जण म्हणतात की सर नोकरी नाही, जाहिरात नाही, पण महाराष्ट्र सरकारने आपल्याला बघितलं की पाठीमागं एकदा अशाच प्रकारचे दीडशे दिवसाचं चॅलेंज घेतलं होतं आणि त्या दीडशे दिवसाच्या चॅलेंजमध्ये भारत महाराष्ट्र सरकारने पूर्णपणे पोलीस भरती करून आणली होती. आता आपल्याला माहिती आहे पोलीस भरतीचा तिसरा टप्पा आहे. तर आता बरेच जणांनी काय केलं की बरेच जण ऑनलाईन बॅच लावायला लागले. कशाची ऑनलाईन बॅच लावली ती देखील आपल्याला कळलं पाहिजे. कारण की मित्रांनो मी तुम्हाला कालचाच किस्सा सांगतो. तर मला एका महिलेचा फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं की बाबा आमच्या मुलानं ऑनलाईन हे जी बॅच लावली ग्राउंडची. तर मित्रांनो मला जी बातमी ऐकून म्हणजे ती माहिती ऐकून मला एवढं हसायला आलं, कारण की मी त्यांना विचारलं की तुम्ही ऑनलाईन बॅच कोणाकडे लावली, त्यांचा नंबर मला द्या, मी त्यांना फोन करतो आणि मी बी लावतो ऑनलाईन बॅच. म्हणजे अरे बाबा नो, ऑनलाईन बॅच कुठं नसते, ग्राउंडची जी बॅच आहे ती ऑनलाईन कोणतीच लावत नाही. आणि असलं घरच्यांना थकवण्याचे धंदे बंद करा, कारण की आपल्याला जर खरोखर भरती होत असेल तर तुम्ही शंभर टक्के ग्राउंडमध्ये जाऊन प्रात्यक्षिक करावंच लागेल. कारण की ऑनलाईन आता घरचे म्हणतात म्हणून भरती करायची किंवा घरातले कोण लोकं म्हणतात म्हणून भरती पोलीस भरती तयारी कर, भरती तयारी कर, पण असं जर तुम्ही करत बसला तर असं तुम्ही कधी शं सक्सेस होणार नाही, देखील लक्षात घ्या. कारण की ऑनलाईन बॅच कुठं असते का बी, असं करत जाऊ नका, काय बी फालतू धंदे करू नका. कारण की उगाचच काहीतरी ऑनलाईन बॅच लावायची आणि त्या ऑनलाईन बॅचची फी हजार रुपये मित्रांनो महिन्याला, आणि ह्याच्यामध्ये काय शिकवलं जाईल असेल आणि कसं ऑनलाईन. आता बऱ्याच जणांनी खाली कमेंट देखील वाचल्या की सर त्याला पन्नास किलोमीटर पळवा ऑनलाईन बॅचमध्ये, त्याला शं दहा किलोमीटर पळवा. तर असले फालतू धंदे करायला लागले बरेच जण आणि ऑनलाईन बॅच देखील चालू करा, असले करू नका. कारण की जर तुम्हाला शंभर टक्के पोलीस भरती असेल तर तुम्हाला खरोखरच ऑनलाईन ऑफलाईनमध्ये जाऊनच तुम्हाला तयारी करावं लागेल, प्रत्यक्षित जाऊनच तयारी करावं लागेल. आता मी तुम्हाला सांगण्याचा मुद्दा असा आहे की ही घरच्यांना फसवण्याचे धंदे जे आहेत ते बंद केले पाहिजे, कारण की आपल्याला खरोखरच भरती व्हायचं आहे तर आपण शंभर टक्के तयारी केली पाहिजे. तर आता आपल्याला माहिती आहे की शंभर दिवसाचं चॅलेंज आता बघत बघत तीन महिने कधी निघून जातील मित्रांनो तुम्हाला कळणार नाही, कारण की आता भरती तोंडावर येऊन थांबलेली आहे. आणि या भरतीचं कसं आहे की आता बरेच जण अजून बऱ्याच जणांना शंका आहे की बाबा पोलीस भरती होईल का नाही, पोलीस भरती होईल का नाही, किंवा जाहिरात कधी येईल. असल्यास तुम्ही जर जर चाळ करत बसला, कारण की तुम्हाला याच्यावर जर फोकस नसेल तर तुम्ही शंभर टक्के याच्यामध्ये अपयश होणार, हे देखील मी तुम्हाला आज सांगतो. कारण की मी स्वतः कुठलीही बॅच घेत नाही, काही नाही, फक्त आपण जी तुम्हाला मनातनं वाटतं ती माहिती सांगावी ही तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. कारण की आपल्या ह्याच्यामध्ये कुठलाही उद्देश नाही किंवा मला वाटत नाही की मी कुठला ऑनलाईन किंवा ऑफलाईन बॅच घ्यावी, काय नाही. पण फक्त उद्देश असा आहे की फक्त आपल्या जेवढे मित्र आपल्यापर्यंत आजपर्यंत आपल्या चॅनलवर जोडलेले आहेत त्यांना फक्त एकदम प्रॉपर माहिती मिळावी. आणि बरेच जण पालकं देखील आपल्यापर्यंत आहेत, म्हणजे आता मग बरेच जण यूट्यूबवर आपले सबस्क्राईब म्हणजे कसं आहे की पूर्ण मुलं बी नाहीत, काय मोठी माणसं देखील आहेत, पण त्यांच्या मुलं काय भरती तयारी करत असतील किंवा काय करत असतील त्यांच्यासाठी सांगणं आहे की बाबा नो, तुम्ही असल्या जर फसवत चाळ कोण करत असेल, कोण तुम्हाला घरातली मुलं जर फसवण्याचा प्रयत्न करत असेल ती फक्त तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तरी ऑनलाईन बॅच कुठंच नसते ग्राउंडची, तुम्ही ही सोडूनच द्या. तुम्हाला जर खरोखरच पोलीस भरती व्हायचं असेल तर त्या पोराला ग्राउंडमध्येच पळावं लागेल आणि तिथंच जाऊन तुमचं तयारी करूनच घ्यावं लागेल, तर ते शंभर टक्के त्याच्यामध्ये काम होऊ शकतं. तर आता विषय आहे की भरतीची जाहिरात कधी येणार, तर आपल्याला माहिती आहे दहा ऑक्टोंबरला दहा हजार पदांची भरती होणार, म्हणजे ऑक्टोंबर महिन्यामध्ये दहा हजार पदांची भरती होणार, हे देखील आपण बघितलेलं आहे. परत जाहिरात कधी येणार, बरेच जण त्याचा विचार करत बसले आहेत. आता बरेच जण म्हणतात की मला काल दो दोन तीन फोन आले मित्रांनो, तर म्हणतात सर जाहिरात कधी येणार? तर मी त्याला सांगितलं बाबा ह्या दोन तीन महिन्यामध्ये जाहिरात जे भरतीचा कालावधीच आहे तो शंभर दिवसाचा आहे. म्हणजे सरकारनं म्हणजे देवेंद्र फडणवीस गृहमंत्र्यांनी कालच घोषित केले की स्पष्ट घोषित केले पावसाळी अधिवेशन चालू आहे. माझं जर खोटं वाटत असेल तर तुम्ही पावसाळी अधिवेशन ए बी माझावर जाऊन सर्च करा आणि दे देवेंद्र फडणवीस काय बोलला ते देखील तुम्ही सर्च करा. मुख्यमंत्र्यांनी आपल्या राज गृहमंत्र्यांनी काय सांगितले की बाबा ह्या शंभर दिवसाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये दीड लाख पदांची भरती करणार. म्हणजे ह्याच्यामध्ये भरतीची पंधरा हजार पदं असणार, म्हणजे पोलीस भरती, वनरक्षक भरती, दारूबंदी पोलीस, परत होमगार्ड, म्हणजे पूर्णपणे जे म सुरक्षा दल आहे, सुरक्षा रक्षक दल आहे त्याची शंभर टक्के भरती करण्यात येणार. त्यानंतर त्याच्यामध्ये एम पी सी आलं, प त्यानंतर पूर्णपणे सरळ सेवा आलं, पूर्णपणे परीक्षा स्पर्धा परीक्षा आहेत, त्याच्यामध्ये पू अनेक विविध प प्रकारच्या जागा आहेत, त्याच्या भरती करण्यात येणार आहे. आणि ह्या जागा जे आहेत ह्या दोन ते तीन महिन्यामध्ये पूर्णपणे भरण्यात येणार, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. आणि त्यामुळे मी तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगताय, प्रॉपर माहिती सांगताय मित्रांनो, कारण की आता आपल्या हातामध्ये कालावधी फार कमी राहिलेला आहे. कारण की आता आपण ऑक्टोंबरपर्यंत म्हणतो, ऑक्टोंबरमध्ये भरती आहे असं नाही मित्रा की ऑक्टोंबरमध्ये भरती आहे म्हणजेच लांब दिवस नाही. फक्त आता आपल्याला माहिती आहे जुलै महिना तर पूर्णपणे आता निम्म्यात संपला जमा आहे. आता पंधरा आज तेरा तारीख आहे, बारा तारीख आहे आणि बारा तेरा असे पूर्णपणे पंधरा दिवस बघत बघत जातील, हे देखील आपल्याला कळणार. त्यानंतर लगेच एक ऑगस्ट उजळेल, ऑगस्ट सप्टेंबर, म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये जाहिरात येणार की नाही आणि पंधरा सप्टेंबरला जाहिरात येणार की नाही हे देखील तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर शंभर टक्के पंधरा सप्टेंबरला जाहिरात येऊ शकते आणि शंभर टक्के येणारच आहे. म्हणजे आता भरतीचा कालावधी जो आहे तो फार म्हणजे पूर्णपणे दरवाज्यातून उभारलेली आहे भरती, फक्त एक पाऊल पुढे पडायचं आहे आणि ह्याच पावलाला जर आपण खेचून पडायचं असेल तर आपल्याला शंभर टक्के तयारी करावी लागेल आणि तुम्हाला तिथे शंभर टक्के योगदान द्यावंच लागेल. तर आता मित्रांनो ऑगस्ट महिना आपल्याला माहिती आहे की एक ऑगस्ट लवकरच बघत बघत येईल. ऑगस्ट त्यानंतर सप्टेंबर, लगेच सप्टेंबर महिना आहे आणि सप्टेंबर महिन्यामध्ये शंभर टक्के एक हजार एक टक्के जाहिरात म्हणजे येणार म्हणजे येणार आणि ऑक्टोंबरमध्ये भरती चालू होणार. आता यात दोन ते तीनच महिने कालावधी आहे मित्रांनो आणि एक महिना तर आपल्याला माहीत आहे की ब पूर्णपणे भरतीचे फॉर्म भरण्यात जातो, त्यानंतर काय पंधरा दिवस वेळ असतो, त्यानंतर भरतीला ग्राउंडला सुरुवात होते आणि अशा प्रकारे पूर्णपणे स्टेप बाय स्टेप पूर्णपणे प्रोसेस होणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे भरती तयारी करत राहा. जे ज्यांनी कुणी अजून देखील ग्राउंड चालू केली नसेल त्यांनी शंभर टक्के ग्राउंडला तयारी करा, कारण की तुम्हाला जर शंभर टक्के योगदान द्यायचं असेल, कारण की मित्रांनो मी तुम्हाला काय आपली कुठली अकॅडमी नाही, कुठं काही नाही, काही नाही, पण मी तुम्हाला एक सांगण्याचा उद्देश आहे की फक्त बऱ्याच विद्यार्थ्यांना पूर्णपणे प्रॉपर माहिती, कारण की अकॅडमीवाले काय करतात की आपल्या अकॅडमीमध्ये विद्यार्थी येण्यासाठी उगाच काहीतरी माहिती सांगत बसायचं, उगाच मोटिवेशनल काहीतरी सांगायचं, म्हणजे विद्यार्थी भारावून जातात आणि तिथं विद्यार्थी संख्या वाढते. आणि आपल्याला माहिती आहे लागणारे फक्त मोजकेच असतात अकॅडमीमध्ये. आपल्याला माहिती आहे मेंढरासारखी गर्दी असते मित्रांनो, लक्षात घ्या. आता ह्या दोन ते तीन महिन्यात तुम्हाला बघायला मिळेल इतकी मुलं होणार अकॅडमीमध्ये. अकॅडमीवाला नुसता खुश, पैसेच पैसे. प पण काय उपयोग नाही मित्रांनो, जर तुम्ही खरोखर त्याच्यामध्ये जर योगदान देऊन करत असणार तरच अकॅडमी लावा, नाही तर तुम्ही वैयक्तिक देखील केलेलं काहीच वाईट नाही. जर तुम्हाला खरोखर तळमळ असेल, कारण की आपल्याला माहिती आहे शे शंभर दोनशे विद्यार्थी एका बॅचला असतात अकॅडमीच्या, म्हणजे सकाळी बॅच संध्याकाळी बॅच अशा प्रकारे असते. दोनशे दोनशे विद्यार्थी तिथं व्यायाम करत असतात, त्यातील फक्त दोन ते तीन विद्यार्थी अकॅडमीतले एका लागतात फक्त. हे देखील वास्तविक आहे मित्रांनो, सत्य आहे. तुम्ही देखील अनुभवलेलं असेल, तुम्ही देखील ग्राउंडवर कुठं व्यायाम करत असाल तिथं बघत असाल, तुमच्या देखील जिल्ह्यात तालुक्यात कुठेही गावात कुठेही तुम्ही राहत असाल तिथे देखील बऱ्याच मोठ्या प्रमाणात अकॅडमी आहेत. त्यांचं कशा प्रकारे भाषण असतं म्हणजे शंभर टक्के यशाची हमी असते. पण काय असतं की एवढे विद्यार्थी लागतात का, तर हे का लागत नाही मित्रांनो, कारण की बरेच. आणि जर तुम्ही असं अकॅडमीमध्ये जर राहणार असाल तर तुम्ही ती चूक करू नका मित्रांनो, कारण की माझा काय कुठल्या अकॅडमीवाल्याशी भांडणं नाही, काही नाही, काही नाही. पण विषय असा आहे की विषय काय होतो की बरेच विद्यार्थी काय करतात की रूम करून राहतात आणि रूम करून राहिल्या म्हणजे आपल्याला माहिती आहे की सकाळी पहाटे विद्यार्थी व्यायामाला जातात, पाच वाजता उठतात, सहा ते सात वाजेपर्यंत अकॅडमी असते. त्यानंतर बरेच मुलं काय करतात सात वाजल्यानंतर की पूर्णपणे थकवा आले असतो आठ ते नऊपर्यंत, असंच पूर्णपणे आंघोळ करण्याचा वेळ जातो. त्यानंतर कुठं कोण लायब्ररीला जातं, कोण अभ्यासिकेला जातं. आणि राहिलेले विद्यार्थी काय करतात की प आपल्याला माहिती आहे आर्मी भरती करणारे विद्यार्थी जर अभ्यासच करत नाही मित्रांनो, हे देखील लक्षात. जे विद्यार्थी ग्राउंड ग्राउंडसाठी फक्त बा कुठं तुम्ही तालुक्या ठिकाणी राहत असाल तर ते विद्यार्थी शंभर टक्के अभ्यास करतात, हे देखील मला माहिती आहे, कारण मी प्रत्यक्षात बघितलेलं आहे की पोरं रूमवर कशा प्रकारे राहतात, नुसतं ग्राउंडवर पळ पळ पळायचं आणि नुसतं मोबाईल खेळायचं, दिवसभर मोबाईल खेळत बसतात किंवा काय टाईमपास करत बसतात, असले धंदे करतात आणि चार वाजले की ग्राउंडला जायचं, म्हणजे तुमचा तिथं काहीच उपयोग नाही मित्रांनो. तुम्ही ग्राउंडमध्ये जर बसला तर तुम्ही लेखी परीक्षेमध्ये कमी होणार. पण ह्यासाठी तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला शंभर टक्के योगदान द्यायचं असेल तर तुम्ही वैयक्तिक लायब्ररी लावणे गरजेचे आहे. आणि वैयक्तिक लायब्ररी कशा प्रकारे लावायची तर तुम्ही कुणाकडे देखील अकॅडमी लावू शकता, म्हणजे सकाळचं संध्याकाळचं जर कोण घेणार असेल, पण राहायची चूक करू नका, कारण की राहायला तुम्ही जर गेला तर तुमचं मोठ्या प्रमाणात पैसे जाणार, खाण्याचा पैसे वाचणार, म्हणजे पूर्णपणे जे आहे तुमचं शेड्यूल जे आहे ते वाढत जाणार आणि पैसे अमाप जाणार. मी देखील तुम्हाला सांगत आहे, कारण की आमच्या गावातील बरेच विद्यार्थी सत्तर ते ऐंशी हजार रुपये दोन दोन महिन्याचे देऊन राहिलेले आहेत, पण त्यांचा अजून कुठं उपयोग झाला नाही. म्हणजे काही असं बरेच आणि असे काही विद्यार्थी आहेत की असं फक्त रूमवर गावाकडे येऊन जाऊन करून ते शंभर टक्के भरती झालेली आहे, योगदान देऊन अभ्यास केलेला आहे आणि भरती झाली, हे देखील तुम्हाला सांगत आहे. म्हणजे सांगण्याचा उद्देश आहे की तुम्ही कुठेही राहणार असाल तुम्ही शंभर टक्के योगदान देऊन करा, कारण की आणि मी तुम्हाला सांगण्याचा उद्देश आहे की असं काय का आपली कुठली अकॅडमी नाही म्हणा, कुठं काहीच नाही आपलं, फक्त मी तुम्हाला माहिती जी पूर्णपणे सांगतोय ती फक्त तुमच्यापर्यंत पोहोचावी आणि काय सत्य परिस्थिती मांडतोय पोलीस भरती क्षेत्रातली.
तर आता मी तुम्हाला सांगितलं, सप्टेंबर महिन्यामध्ये शंभर टक्के जाहिरात येणार, हे देखील लक्षात घ्या. आणि या जाहिरातीची तयारी करायची असेल तर आपल्याला योगदान द्यावंच लागेल, भरती तयारी करावीच लागेल, ग्राउंडची तयारी करावी लागेल. आता शंभर मीटरसाठी देखील तुम्ही कशा प्रकारे व्यायाम करायचा, काय करायचं तुम्हाला पूर्णपणे माहीत असेल. जे बरेच विद्यार्थी जुने असतात, नवे असतात, किंवा तुम्ही अकॅडमी लावला, कुठेही लावा, काही लावा, पण शंभर टक्के तयारी करा हाच सांगण्याचा उद्देश आहे. याच्यामध्ये कोणाचा मन दुखवण्याचा प्रयत्न नाही, काही नाही, तुम्हाला हेच सांगणार आहे. आणि भरती जाहिरात देखील मित्रांनो सांगणार आहे. तर प सप्टेंबर महिन्यामध्ये शंभर टक्के जाहिरात येणार आहे, याच्यामध्ये कुठले ब बदल नाही. आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये भरतीला सुरुवात होणार. आता पूर्णपणे लागणारे कागदपत्र आहेत ते कशा प्रकारे काढायचे मित्रांनो. सर्वात प्रथम जर तुम्ही ओपन कास्ट सोडून आणि ई डब्ल्यू एस सोडून तुम्ही कुठल्याही कास्टमध्ये मोडत असाल, कुठलेही तुमचे caste S C B C असू द्या, एस सी असू द्या, एस टी असू द्या, ओ बी सी असू द्या, एन टी सी असू द्या, एन टी बी असू द्या, V G A, V G C, कुठलीही कास्ट असू द्या मित्रांनो, त्या आपल्याला गरजेचे आहे ते नॉन क्रिमिनल, आणि हेच काढणे गरजेचं आहे. आणि नॉन क्रिमिनल <clears throat> काढणे म्हणजे अत्यंत महत्त्वाचे काम आहे आणि हेच आपल्याला भरतीसाठी लागतं. आता बरेच जण कास्ट व्हॅलिडिटी देखील कालवा चालू आहे, कारण की बरेच जण म्हणतात की सर कास्ट व्हॅलिडिटी देखील लागतं, पण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, सध्या तर कास्ट व्हॅलिडिटीचं कुठलंही काही माहिती ऐकून नाही, त्यामुळे कास्ट व्हॅलिडिटी काय लागत नाही, कुणी काही अफवा उठवू नका. फक्त तुम्हाला नॉन क्रिमिनल हे डॉक्युमेंट शंभर टक्के काढावं लागेल आणि हेच तुम्ही काढून घेणे गरजेचे आहे. आणि आता ह्या कालावधीमध्येच काढणे गरजेचे आहे, कारण की अत्यंत जवळ भरतीचा पायऱ्या येऊन थांबलेले आहे आणि शंभर टक्के भरती होणार आहे, देखील लक्षात घ्या. आणि पूर्णपणे जर माहितीसाठी आपल्या फक्त तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला पूर्णपणे माहिती जी आहे ती बघायला मिळेल. धन्यवाद.